नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अनंत चतुर्थी या व्रताची कथा सांगणार आहे. तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. हे व्रतांचे काय महत्त्व आहे आणि हे व्रत का करायचे असते हे कथेच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. हा व्हिडिओ मी खूप मेहनत करून केला आहे, तरी तुम्ही ही कथा ऐका आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. या दिवशी श्रद्धाळू भक्त भगवान विष्णूच्या अनंत रूपाची भक्तिभावाने पूजा करून उपवास धरतात आणि आपल्या हातावर 14 गाठींचा पवित्र अनंतसूत्र बांधतात. या दिवशीच 10 दिवसांच्या गणेशोत्सवाची सांगता म्हणून गणपती बाप्पाचे विसर्जनही मोठ्या थाटात केले जाते. अनंत शब्दाचा अर्थ आहे अंत न होणारा, अर्थात चिरंतन. विष्णूचेच हे अखंड आणि अनंत स्वरूप असल्याने या दिवशी त्यांच्या या रूपाची उपासना केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार अनंत व्रत केल्याने सर्व दुःख कष्ट दूर होऊन सुख समृद्धी आणि वैभव प्राप्त होते. या व्रताचे महात्म्य इतके अपार आहे की महाभारत काळात स्वतः भगवान श्रीकृष्णाने पांडवांना हरवलेले राज्य पुन्हा मिळवण्यासाठी अनंत व्रत पाळण्याचा सल्ला दिला होता. या व्रताच्या मागे एक प्राचीन पुराणकथा आहे, जिला आधुनिक काळाच्या शैलीत वर्णन केले जाते. ही कथा आहे सुशीला आणि कौंडिण्य ऋषी यांच्या श्रद्धाभक्ती आणि परीक्षेची, ज्यामधून आपल्याला आस्था आणि नम्रतेचा मौल्यवान संदेश मिळतो. चला तर मग या भावस्पर्शी व्रतकथेला सुरुवात करूया. प्राचीन काळी सुमंत नावाचे एक धर्मपरायण ब्राह्मण ऋषी होते. त्यांची पत्नी दीक्षा हिच्या पोटी एक सुंदर कन्या जन्माला आली आणि तिचं नाव सुशीला ठेवण्यात आलं. मात्र दुर्दैवाने सुशीला लहान असतानाच आईचं छत्र हरपलं आणि दीक्षाचं निधन झालं. एकुलत्या एका मुलीच्या संगोपनाची चिंता सुमंत ऋषींच्या मनावर येऊ लागली. अखेर त्यांनी दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या नव्या पत्नीचं नाव कर्कशा होतं आणि नावासारखाच तिचा स्वभावही अत्यंत कठोर आणि निर्दयी होता. सावत्र आई कर्कशा सुशीलाशी उर्मटपणे वागत असे. तिला लहान सहान गोष्टींवर रागवत डोळ्यात पाणी आणायला लावायची. दिवसभर घरातील कामे करून घेऊन ती सुशीलाच्या निरागस आनंदावर विरजण घालायची. सुशीला मात्र स्वभावाने अत्यंत नम्र, सहनशील आणि भक्तिपूर्ण होती. सावत्र आईच्या छळातून ती नेहमी देवाची प्रार्थना करून मानसिक आधार शोधायची. काळ लोटला तसे सुशीला तारुण्यात पदार्पण करती झाली. सुमंत ऋषींना तिच्या भविष्याची काळजी वाटू लागली. बराच शोध घेतल्यावर सुशीला हिचा योग्य वर सापडला. कौंडिण्य नावाचे एक तरुण परंतु विद्वान आणि तेजस्वी ऋषी सुशीलास वर म्हणून मिळाले. सुशीलाचे आणि कौंडिण्य ऋषींचे रुजू स्वभाव जुळले आणि दोघांचा विवाह ठरला. सुशीलाचे नवीन आयुष्याची स्वप्ने पाहू लागली. तिला वाटले आता आपल्याला प्रेमाने जपणारा परिवार आणि सुखाचा संसार मिळेल.
लग्नाच्या वेळी सुशीलाच्या वडिलांनी आपल्या लेकीला योग्य ते आशीर्वाद आणि भेटवस्तू द्याव्यात अशी इच्छा व्यक्त केली, पण सावत्र आई कर्कशाला ते मान्य नव्हतं. तिने जावई आणि सावत्र मुलगी यांच्या वाट्याला काहीही देण्यास स्पष्ट नकार दिला. एवढेच नव्हे तर सुमंत ऋषींनी हट्ट केला असता कर्कशाने सर्वांसमोर तिखट वाणीने नवविवाहित दाम्पत्याचा अपमान केला. आईच्या अशा वागण्याने सुशीला अंतर्मुख झाली, तिचे डोळे पाणावले. वडिलांनी दिलासा दिला तरी सासरी निघताना सुशीला दुखी झाली होती. तिने वडिलांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला आणि भरल्या डोळ्यांनी मन कठोर करून सासरी जाण्यास मार्गक्रमणा केली. सुशीला आता पतीसोबत त्यांच्या आश्रमाकडे रवाना झाली. कौंडिण्य ऋषींचे आगमन अगदी साध्या परिस्थितीत त्यांच्या मूळ वासस्थानी झाले. नवदाम्पत्य अत्यंत हलाखीचे जीवन जगत होते. त्यांच्यावर गरिबीचे सावट होते आणि दोघांनाही अनेक दिवस जंगलात फिरत भटकंती करत मार्ग काढावा लागत होता. ऋषी कौंडिण्य स्वतः एक तपस्वी पुरुष असल्याने त्यांना भौतिक सुखांची तमा नव्हती, पण सुशीलाला मात्र आयुष्यात स्थैर्य आणि थोडे सुख हवे होते. तरीही तिने पतीबद्दल आदर व प्रेम ठेवून परिस्थितीशी जुळवून घेतले होते. एका संध्याकाळी कौंडिण्य ऋषी नदीतीरावर संध्यावंदन व दैनिक पूजा करण्यासाठी थांबले होते. सुशीला जवळच्या प्रवाहात स्नान व पाणी भरायला गेली. तिथे तिला काही सश्रद्ध महिला नदीकाठी व्रताच्या पूजेत मग्न असल्याचे दिसले. त्या स्त्रिया एका छोट्या मंडळात बसून भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची आराधना करत होत्या. त्यांच्यासमोर पवित्र कलश आणि नागाच्या प्रतीकासह अनंतदेवाची स्थापना केलेली होती. सुशीलाच्या कानावर मंत्रोच्चार आणि आरतीचे स्वर आले. तिने पाहिले की पूजा संपल्यावर त्या स्त्रियांनी हातावर 14 गाठी असलेला एक दोरा बांधला आहे. त्या दोऱ्याला अनंताचा दोरा असे म्हणत त्या स्त्रिया तो भक्तिभावाने आपल्या मनगटावर परिधान करत होत्या. सुशीलाला या विधीबद्दल कुतूहल वाटले. ती नम्रतेने त्या समूहाजवळ गेली आणि मुख्य पुरोहित दिसणाऱ्या एका वयोवृद्ध स्त्रीला विनम्र आवाजात विचारले, माताजी, हा कोणता पूजाविधी चालू आहे? तुम्ही हा दोरा कोणत्या देवतेसाठी बांधत आहात? सुशीलेच्या डोळ्यांत भक्ती आणि जिज्ञासा दोन्ही होत्या. त्या स्त्रीने प्रेमाने हसून उत्तर दिले, बालिके, हा अनंत चतुर्दशीचा पवित्र व्रत आहे. भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा आम्ही करत आहोत. हा पहा, हातावरील अनंताचा दोरा, यात 14 गाठी आहेत. 14 वर्षे हे व्रत दरवर्षी करायचे असते. प्रभू अनंताचा आशीर्वाद पाळणाऱ्या भक्तांना अपरिमित सुख आणि संरक्षण मिळते अशी आमची श्रद्धा आहे. तूही करू शकतेस हे व्रत. अनंत भगवान तुझ्यावर कृपा करतील. सुशीलाच्या हृदयात आशेचा किरण फुलला. पतीसह आपल्या आयुष्यातील दुःख दूर व्हावे आणि सौख्य यावे यासाठी तिलाही हे व्रत करण्याची तीव्र इच्छा झाली. तिने त्वरित मनोमन निर्णय घेतला की तीही या अनंत व्रतात सहभाग होईल. सुशीला त्या स्त्रियांसोबत श्रद्धेने बसली. तिने मनापासून भगवान अनंताची पूजा अर्चा केली, नैवेद्य अर्पण केले आणि विधीपूर्ण कथाश्रवण केले. पूजा संपल्यावर इतर महिलांच्या मदतीने सुशीलेनेही कुंकू हळदीने रंगवलेला 14 गाठींचा अनंताचा दोरा आपल्या मनगटावर बांधला.
हे अनंत देवा, आमच्यावर कृपा करा अशी मनोमन प्रार्थना करत तिने तो दोरा अंगाला धरून मस्तक वंदन केले. पूजा समाप्तीनंतर त्या मायाळू स्त्रियांनी तिला प्रसाद म्हणून नैवेद्य दिले. सुशीलेने तो आदरपूर्वक स्वीकारून सर्व स्त्रियांना वंदन केले. थोड्याच वेळात सुशीला परत नदीकिनाऱ्यावरून पतीकडे आली. त्या दिवशी त्यांच्या पुढच्या प्रवासात एक अद्भुत गोष्ट घडली. वाटेत त्यांना एक सुंदर गाव दिसले, ज्याचं नाव अमरावती होतं. त्या गावातील लोकांनी या थकल्या भागल्या ऋषी दाम्पत्याचे अत्यंत आदराने स्वागत केले. सुशीला आणि कौंडिण्य ऋषींना त्या गावात एक प्रशस्त घर राहायला मिळाले. त्यांच्या साधूपणामुळे आणि सत्कर्मामुळे प्रभावित होऊन मदतीचा हात पुढे केला. हळूहळू कौंडिण्य आणि सुशीला यांची स्थिती सुधारू लागली. त्यांना अन्नवस्त्राची कमतरता राहिली नाही. वरून काही दिवसांतच त्यांच्याकडे धनसंपत्तीही जमू लागली. कौंडिण्य ऋषींची कीर्ती पसरली. लोक त्यांना सल्ला व आशीर्वाद घेण्यासाठी येऊ लागली. अल्पावधीतच ज्यांना काल परवा अन्नाचा प्रश्न होता, त्यांचे घर आता सुबत्तेने भरले होते. सुशीला मनोमन अनंत भगवानाचे आभार मानत होती. तिच्या मनगटावर बांधलेला अनंताचा दोरा अजूनही होता. जणू देवाची सतत कृपा तिच्या हाताला धरून आहे असे तिला वाटत होते. समृद्धीचे दिवस पाहून सुशीला जितकी विनम्र आणि भक्तिमय झाली होती, तितकेच कौंडिण्य ऋषींच्या मनात मात्र हळूहळू अभिमानाचा शिरकाव झाला. आपल्या कष्टांनी आणि ज्ञानानेच आपल्याला हे यश लाभले आहे असा विचार त्यांच्या मनात येऊ लागला. एक वर्ष लोटले. पुन्हा भाद्रपद महिन्यातील अनंत चतुर्दशीचा दिवस उजाडला. सुशीला तो व्रत करण्यासाठी आतुर होती. तिने प्रातःकाळी उठून पुण्यस्मरण केले आणि घरातच भगवान विष्णूची भक्तिभावे पूजा केली. हातातील अनंतसूत्र पाहून तिचे हृदय कृतज्ञतेने भरून आले. तिने पुन्हा नवीन दोरा तयार करून त्याची पूजा केली व मनगटावर बांधला आणि अनंतदेवाचे स्मरण करून श्री अनंतापण आमच्यावर अशीच कृपा करा असे नम्रतेने मनात म्हणाली. या सगळ्याकडे कौंडिण्य ऋषी मात्र दुर्लक्ष करत होते. त्यांचा विश्वास देवावर कमी आणि स्वतःच्या पराक्रमावर अधिक झाला होता. संध्याकाळी त्यांनी सुशीलाच्या हातावरील तो पिवळा धमक दोरा पाहिला आणि आश्चर्याने विचारले, सुशीले, हा हातावर काय बांधले आहेस तू? सुशीलाने उत्साहाने सांगितले, हे अनंतव्रताचं पवित्र रक्षासूत्र आहे. मागच्या वर्षी नदीकाठी जेव्हा मी अनंत भगवानाची पूजा करून हा दोरा बांधला होता, तेव्हापासून आपल्या आयुष्यात हे चांगले दिवस आलेत. आज पुन्हा मी भगवान अनंताची पूजा करून नवीन दोरा बांधला आहे. तिच्या मुखावर अनंतदेवाबद्दल कृतज्ञता होती. हे ऐकून कौंडिण्य ऋषींचा चेहरा मात्र करकरीत ताठ झाला. त्यांना वाटले, सुशीला आपल्या कष्टाचं श्रेय त्या दोऱ्याला आणि व्रताला देत आहे. म्हणजे तू मानतेस की आपली मेहनत काहीच कामाला आली नाही, सगळं या दोऱ्यामुळेच झालं? ते रागाने तिला म्हणाले.
सुशीला अवाक झाली. नाहीच नाही, मी फक्त देवाची कृपा आपल्यासोबत आहे असं ती काहीतरी समजावण्याचा प्रयत्न करत होती, पण क्रोधाने आंधळे झालेल्या कौंडिण्यांनी तिचं बोलणं मध्येच तोडलं. मग बघतोच आज या दोऱ्याची कमाल, असे म्हणत त्यांनी सुशीलेचा मनगट पकडला आणि जोरात तिच्या हातावरील अनंताचा दोरा खेचून काढला. सुशीला व्याकुळ झाली. अहो, काय करता आहात? तो दोरा शुभ आहे, देवाचा आहे. ती अशी थेट भगवान अनंताचा अपमान होऊ नये म्हणून विनवणी करू लागली. पण कौंडिण्यांना आता काहीच ऐकू येईना. त्यांनी तो दोरा जमिनीवर आपटला आणि समीप असलेल्या धगीधगी त्या यज्ञकुंडात तो पवित्र दोरा जाळून टाकला. सुशीला भयाने थरथर कापत हे दृश्य पाहत होती. देवाचा अपमान झाल्याची वेदना तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. ती असहाय्यपणे हात जोडून भगवान विष्णूंना मनात क्षमा मागू लागली. क्षणभरात वातावरण बदललं. ज्या घरात शांतता आणि आनंद भरला होता, तिथे अचानक अघोरी हलचल सुरू झाली. जणू अनंत देवाची कृपा त्यांनी गमावली होती. त्या रात्रीच त्यांचे घर मोडू लागले, कौल फुटू लागले आणि भयान वादळ सुटले. पहाटेपर्यंत पावसाचं पाणी घरात थैमान घालू लागलं आणि त्यांनी उभारलेल्या संपत्तीचे प्रचंड नुकसान झाले. ज्या व्यापाऱ्यांशी व्यवहार केले होते ते एक एक करून दूर जाऊ लागले. अल्पकाळातच कौंडिण्य आणि सुशीला यांच्याभोवती पुन्हा दारिद्र्याचे अंधारकाळ दाटून आले. जे सवंगडी काल परवापर्यंत त्यांच्या दारात ओसंडून वाहणाऱ्या संपत्तीपुढे नतमस्तक होत होते, त्यांनीही आता पाठ फिरवली. कोणीही मदतीला येईना. बघता बघता सर्व वैभव निर्माल्य झाल्यासारखे नाहीसे झाले. पतीपत्नी पुन्हा रस्त्यावर आले. त्यांच्याकडे जे होतं ते सर्व निघून गेलं. काल परवापर्यंत ओसंडून वाहणारं सुख त्यांच्या हातून निसटून गेलं होतं. हे पाहून सुशीला अंतर्बाह्य विदीर्ण झाली. सुशीला निराश मनाने परमेश्वराला पुकार करू लागली, तर कौंडिण्य ऋषी हतबल होऊन आपल्या कृतीचा विचार करत बसले. थोड्याच वेळात त्यांना आपला घोर अपराध उमगला. मी अनंता भगवानचा अपमान केला. आपल्या अहंकारामुळे आपण सर्व काही हरवलं, कौंडिण्य मनात म्हणत होते. त्यांनी पश्चात्तापाने आपले मस्तक खाली घातले. सुशीलाच्या डोळ्यांतही अश्रू उभे राहिले, पण तिने स्वतःला सावरलं आणि पतीच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवून म्हटलं, आपण ईश्वराची अवहेलना केली हे खरं आहे, पण देव क्षमेने महान असतो. चला, त्यांच्या चरणी शरण जाऊया. आपण पुन्हा अनंत भगवानाची उपासना करूया. त्यांची कृपा झाली तर आपलं सगळं पूर्ववत होईल. सुशीलाच्या शब्दांत अद्भुत विश्वास होता. कौंडिण्य ऋषींनाही आता आशेचा किरण जाणवला. होयमला प्रभूची क्षमा मागावीच लागेल, त्यांनी निर्धाराने सांगितले. त्याच क्षणी त्या दोघांनीही मनोमन देवाला शरण जाण्याचा निश्चय केला. कौंडिण्य ऋषींनी सभोवताली विखुरलेली आपली तत्काळ जीवनाची अवशेष गोळा केली.
आणि सुशीलाला म्हणाले, सुशीले, मी पुन्हा वनात जाईन. जोवर भगवान अनंत मला क्षमा करत नाहीत किंवा दर्शन देत नाहीत तोवर मी परत येणार नाही. सुशीला व्याकुळ झाली, पण तिलाही ठाऊक होतं की पतीचं प्रायश्चित्त महत्वाचं आहे. तिने त्यांच्या निर्णयाला मान दिला आणि भगवान विष्णूंकडे मनोमन प्रार्थना केली की पतीला लवकरच यश प्राप्त होवो. कौंडिण्य ऋषी आपल्या पापाचे प्रायश्चित्त करण्यासाठी पुन्हा एकदा वनात निघून गेले. त्यांनी प्रभू अनंताला प्रसन्न करण्याचा दृढ संकल्प केला. निरभ्र आकाशाला साक्षी ठेवून त्यांनी कठोर तप सुरू केले. सूर्याच्या प्रखर उन्हात रात्रीच्या ताऱ्यांखाली अंगावर पाण्याचे अभिषेक करत वाळवंटातील तप्त वाळूवर बसून सर्व प्रकारे देहाची तहान भूक सहन करून ते ध्यानधारणा करू लागले. दिवस गेले, महिने लोटले, वर्षे सरली. कौंडिण्य ऋषी आपल्या तपस्येत तसूभरही कमी पडले नाहीत, पण तरीही प्रभू अनंत त्यांना दर्शन देईनात. तो अनेक तीर्थक्षेत्री भटकला. प्रवासादरम्यान त्याने भेटलेल्या वृक्षांना, नदी तळ्यांना आणि पशुपक्ष्यांनाही आर्ततेने विचारले की अनंत भगवान कुठे सापडतील, परंतु कुठूनच काहीच उत्तर मिळाले नाही. प्राणांमध्ये क्षीणता आली तरी त्यांनी नामस्मरण सोडले नाही. एके दिवशी दीर्घकालीन तपस्येनंतरही देवाचं दर्शन न झाल्यानं कौंडिण्य ऋषींचं मन अधिकच खट्टू झालं. कदाचित माझा अपराध फार मोठा आहे, ते स्वतःशी दुःखात म्हणाले. त्यांचा देह अशक्त झाला होता, पण मनातली खंत स्वस्थ बसू देत नव्हती. अखेर एका संध्याकाळी त्या थकलेल्या निराश ऋषींनी एक कठोर निर्णय घेतला. या शरीराने आता काही उपयोग नाही. प्रभू संतुष्ट नसतील तर हा देह ठेवण्यात अर्थ उरला नाही, असा विचार करून त्यांनी स्वतःचा अंत करण्याचा मार्ग निवडला. त्या झाडाखाली जिथे ते तप करत होते त्यांनी एक दोर काढला. मन शांत करून देवाचं नाम घेऊन त्यांनी दोराला गाठ बांधली. अनंत देव, मला क्षमा करा. मी आता आपली भेट न मिळाल्यास हे जीवन समाप्त करीत आहे, असे म्हणत त्यांनी तो दोर झाडाच्या फांदीला बांधला आणि त्याचा फास तयार करून त्यात मान घालण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात अचानक एक तेजस्वी प्रकाश तिथे प्रकट झाला. जोराचा वारा सुटला आणि फांदीवर बांधलेला दोर खडकन तुटून जमिनीवर पडला. चकित झालेले कौंडिण्य ऋषी डोळे उघडून पाहतात तो समोर एक तेजस्वी वृद्ध ब्राह्मण उभा. त्या ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर अपार करुणा आणि तेजस्वी आभा होती. कौंडिण्य ऋषी थक्क झाले. वत्सा कौंडिण्य, तू असा निराश का झाला आहेस? त्या ब्राह्मणाने मृदुस्वरात विचारले. कौंडिण्य ऋषींच्या डोळ्यात लगेच पाणी उभे राहिले. ते जमिनीवर नतमस्तक झाले आणि म्हणाले, हे महाभाग, मी मोठा अपराधी आहे. मी भगवान अनंताचा अपमान केला आणि त्यामुळे माझं सर्व काही नाश पावलं. मी कित्येक वर्षे त्यांची पूजा तपस्या करूनही प्रभू संतुष्ट झाले नाहीत. कदाचित ते मला क्षमा करणार नाहीत. म्हणूनच आता हे जीवन संपवण्याशिवाय माझ्याकडे मार्ग नाही. वृद्ध ब्राह्मणाने सौम्य हसून कौंडिण्यला उठवले. त्यांच्या स्पर्शातच एक दिव्य ऊर्जा होती. बालक, परमेश्वर आपल्यावर प्रसन्न आहे. तू स्वतःच्या चुकीची जाणीव ठेवून इतके कठोर तप केलेस. देव कधीच आपल्या भक्ताला त्यागत नाही. तू जीवन संपवू नकोस, असे त्यांनी प्रेमभराने म्हटले. कौंडिण्य उठून उभा राहिले.
त्यांना जाणवले की हा साधा वृद्ध नाही. त्या क्षणातच त्या ब्राह्मणाचे रूप पालटू लागले. एक दिव्य चतुर्भुज स्वरूप प्रकट झाले. शंख, चक्रगदा, पद्म धारण करणारे नारायण भगवान विष्णू स्वतः प्रकट झाले होते. कौंडिण्य ऋषींनी भारावलेल्या अवस्थेत दोन्ही हात जोडले आणि अनंत भगवान असे उद्गारत दंडवत घातला. श्रीहरीने हात उंचावून त्यांना आशीर्वाद दिला. कौंडिण्य, तुझे अपराधी मन मला जाणवत होते. तू खरोखर हृदयापासून पश्चात्ताप केलास, त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे, प्रभू म्हणाले. लाजेने आणि भक्तिभावाने कौंडिण्याचे डोळे भरून आले. तो कंठावरोधाने म्हणाला, प्रभू, माझी चूक क्षमा करा. अहंकाराने वशीभूत होऊन मी तुमचा अनादर केला, त्यासाठी मला क्षमा मिळो. मी आयुष्यभर तपश्चर्या करूनही तुमच्या कृपेची सर कुठेच नाही हे मी ओळखलं आहे. भगवान विष्णूंनी प्रेमाने त्याचा हात हातात घेतला. तू निश्चिंत राहा, मी तुला क्षमा केली आहे, त्यांनी उद्गारलं. कौंडिण्याच्या हृदयावरचं ओझं हलकं झालं. परंतु वत्सा, विष्णू पुढे म्हणाले, तुझ्या हातून अनंतसूत्राचा अपमान झाला आहे. त्याच्या प्रायश्चित्तार्थ तुला आता अनंत चतुर्दशीचा व्रत सलग 14 वर्षे करावा लागेल. दरवर्षी भक्तिभावाने हा उपवास करून अनंताचा दोरा हातावर बांधावा लागेल. 14 वर्षांनी तुझे सर्व दुःख दूर होतील आणि तुला अखंड सौभाग्य प्राप्त होईल. हा माझा आशीर्वाद आहे. कौंडिण्य ऋषींनी शरणागत भावाने ते आज्ञापालन मान्य केले. त्यांना पुन्हा जगण्याची उमेद मिळाली. प्रभू अनंताचे रूप डोळ्यात साठवत ते आश्रमाकडे परतले. सुशीला त्यांच्या परत येण्याची आतुरतेने वाट पाहत होती. पतीला परतताना पाहून तिचे डोळे आनंदाश्रूंनी डबडबले. कौंडिण्यांनी तिला घडलेला अद्भुत प्रसंग सांगितला. दोघांनीही परमेश्वराचे आभार मानले. त्या दिवसापासून सुशीला आणि कौंडिण्य ऋषी यांनी पुनःप्राप्त विश्वासाने अनंत चतुर्दशीचे व्रत दरवर्षी ठेवायला सुरुवात केली. गरिबीचे ढग हळूहळू सरकले. वर्षागणिक त्यांची स्थिती सुधारत गेली. ते दोघेही पूर्वीपेक्षाही अधिक सुखी व समृद्ध बनले. 14 वर्षांच्या अखेरीस भगवान विष्णूंच्या कृपेने त्यांना स्थैर्य, संपत्ती आणि संतानसुख सर्व काही लाभलं. सुशीला आणि कौंडिण्य यांनी आयुष्यभर मोठ्या श्रद्धेने अनंत देवाची सेवा केली आणि अहंकार टाळून प्रापंचिक व आध्यात्मिक जीवनांत संतुलन साधलं. या व्रताच्या पुण्याईने त्यांचे जीवन सुखशांतीने भरून गेले. सुशीला आपल्या या अनुभूतीची कथा गावातील इतर स्त्रियांनाही सांगू लागली. तिच्या कथेतून प्रभावित होऊन अनेक स्त्रियांनी अनंत व्रत अंगीकारले आणि आपल्या जीवनात श्रद्धेची व समृद्धीची ज्योत तेवत ठेवली. या कथेतून आपल्याला एक महान धडा मिळतो. ईश्वराच्या कृपेने लाभलेल्या संपदेचा आणि सुखाचा सदैव आदर करावा व त्याबद्दल गर्व करू नये. सुशीलेची श्रद्धा आणि कौंडिण्य ऋषींचा पश्चात्ताप दर्शवितो की भक्ती आणि नम्रता यांच्या जोरावर कोणतीही संकटे टाळता येऊ शकतात. अनंत चतुर्दशीच्या व्रताचे महत्त्व आजही अबाधित आहे. अनेक स्त्रिया आणि पुरुष या दिवशी उपवास करून अनंताचे दर्शन मागतात व हा व्रत सलग 14 वर्षे करण्याचा संकल्प करतात. या व्रताच्या माध्यमातून श्रद्धाळू भक्तांना आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीचा विश्वास मिळतो.
खरंच या व्रतामुळे महाभारतात पांडवांना सुद्धा हरवलेले राज्य आणि कीर्ती पुन्हा प्राप्त झाल्याची कथा आहे. आई आजीकडून लेक नातीपर्यंत हा व्रतकथेचा वारसा प्रेमाने चालवला जातो. काळ जरी बदलला तरी ही कथा स्त्रियांच्या श्रद्धेचा आणि कुटुंबियांच्या एकतेचा अविभाज्य भाग आहे. आपणही या कथेतून प्रेरणा घेऊन देवावर अढळ विश्वास ठेवावा आणि अहंकार दूर ठेवून परोपकाराने जीवन जगावे. शेवटी भगवंताची कृपा ज्याच्यावर आहे त्याला अनंत सुखाची प्राप्ती होतेच. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.